शस्त्रपूजा करण्याचा अधिकार फक्त शिवसेनेचा आहे. गद्दार अमित शहांच्या जोड्यांची पूजा करतील असा घणाघात शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलाय. ShivSena प्रमुखांनी 65 वर्षापूर्वी पेटवलेला शिवसेनारूपी वणवा वादळ पावसानं विझू शकत नाही, याकडे सारा देश पाहतोय असंही संजय राऊत म्हणाले. अनेकांनी मेळावा होणार नाही, चिखलफेक होणार का असे प्रश्न विचारले. यावर गद्दारांवर चिखलफेक होणारच, त्यांची तीच लायकी असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. इथे पाऊस वादळ असताना हा मेळावा आपण करतोय आणि हजारोंच्या संख्येनं आपण इथे जमलेले आहात. हे शिवतीर्थ आपलं आहे आणि शिवतीर्थ फक्त आपल्या शिवसेनेचं आहे. या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखीन एक शिवतीर्थ आहे, ते सुद्धा आपलंच म्हणायला पाहिजे असंही संजय राऊत यांनी म्हणाले.
माननीय उद्धव साहेबांनी शस्त्रपूजा केलेली आहे. शस्त्रपूजा करण्याचा अधिकार हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा आहे. मला विचारलं, गद्दारांच्या मेळाव्यामध्ये ते काय पूजणार? मी म्हणलं त्यांना शस्त्रपूजा करण्याचा अधिकार असू शकत नाही, मग ते काय पूजणार? मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून, त्यांनी दिल्लीतून अमित शहाचे जोडे आणलेले आहेत, त्यांनी दिल्लीतून अमित शहाच्या चपला आणलेल्या आहेत, जोडे आणलेले आहेत, ते त्यांच्या व्यासपीठावर आहेत आणि त्यांचं पूजन ते करणार आहेत.